हॅलो फ्रेंड्स, मी नीना Anu Neenu vlogs तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. माझ्या अहनच्या ऑफिसमध्ये आज आझादी का स्वाद म्हणून 15 ऑगस्ट निमित्त एक प्रोग्राम ठेवला आहे. त्यासाठी मी बनवले आहे ट्राय कलरचे Modak. या ब्लॉगमध्ये मी दाखवत आहे त्यासाठी बनवलेले Modak. चला तर मग आपण सुरुवात करूयात. मला 21 Modak बनवायचे आहेत, तर त्यानुसार आजचे हे प्रमाण असणार आहे. तर त्यासाठी मी एका अख्ख्या नारळाचं सारण बनवलेलं आहे. माझं सारण आता ऑलरेडी बनून तयार झालं आहे. ॲक्च्युली मी याचा व्हिडिओ जरा लेटच काढला, त्यामुळे मी तुम्हाला याचं प्रमाण शेअर करते. मी एक ओला नारळ खवणून घेतला किंवा तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता. त्यानंतर अर्धा वाटी गूळ, थोडे ड्राय फ्रुट्स आणि एक वाटी तूप आणि थोडी वेलची पावडर अशा प्रमाणात मी हे सारण बनवलंय. मी पुन्हा एकदा त्याचा डिटेल व्हिडिओ शेअर करेनच. आता आपण उकडीचं पीठ रेडी करायला घेऊयात. तर त्यासाठी 21 मोदकांसाठी मी 2 कप पाणी घेतलं आहे. त्यात एखाद चमचा तूप आणि प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची. आता इथे पाण्याला उकळी आली आहे आणि पाण्याला उकळी आल्यावर जर तुम्ही 2 कप पाणी घेत असाल तर त्या प्रमाणानुसार तुम्हाला 2 कपच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे पाणी गरम असताना आणि फ्लेम चालू असतानाच आपल्याला करून घ्यायचंय. आणि आता हे असं एकत्र करून झाल्यावर थोडं पाणी आणि पीठ मिक्स झाल्यावर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटं गॅस बंद करून ठेवायचंय. आपल्याला ट्राय कलरचे Modak बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी इथे 2 रंग म्हणजे आपले पावडर कलर्स घेतला आहे, ऑरेंज आणि ते पाण्यात डिझॉल्व्ह करून घेतलं आहे. तसंच इथे ग्रीन कलर पण पाण्यात मी डिझॉल्व्ह केलंय, म्हणजे मी पावडर कलरच घेतले, लिक्विड कलर नाही यूज केले. आणि हे आहे तूप. थोडंसं हात म्हणजे मळताना आपल्याला गरम चटके लागतात म्हणून हाताला पाणी थंड लागेल म्हणून ते पाणी घेतलंय. आणि हे आपलं पीठ रेडी झालंय, म्हणजे आपण आता हे मळून घेऊयात. आणि जर तुम्हाला Modak एकदम व्यवस्थित बनवायचे असतील ना, त्यासाठी तुम्हाला महत्वाचं म्हणजे हे पीठ गरम असताना व्यवस्थित मळून घ्यायचंय. खूप वेळ मळावं लागतं, पण ते जेव्हा स्मूथ होतं ना तेव्हा तुमच्या मोदकाच्या कळ्या व्यवस्थित अशा वळल्या जातात. खूप वेळ असं मळून मळून घेतल्यावर आपलं पीठ बघा किती स्मूथ झालंय. तर ह्याच्याने आपले मोदकही असे स्मूथ होतात एकदम. आता आपल्याला 3 रंगांमध्ये Modak बनवायचे असल्या कारणाने या पिठाचे 3 समप्रमाणात गोळे करून घेऊयात.
तर यापैकी आपल्याला एक गोळा नारंगी आणि एक गोळा हिरवा बनवायचा आहे. तर पहिले एक गोळा घेऊन आपण त्याला नारंगी म्हणजे नारंगी रंग असं बोटाबोटानेच लावायचा, जास्त ओतायचा नाही, थोडा थोडा करून लावायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. अगदी जास्त रंग गेला किंवा हे जे पावडर रंग असतात ते थोडेसे असे मीठ असतं त्याच्यात, त्यामुळे अगदी जास्तही ओतायचे नाही, हळूहळू करून लावून घ्यायचे. हे झाले आपले तिन्ही रंगाचे गोळे तयार. हा आहे ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. आता ह्याच्या व्यतिरिक्त मी थोडे थोडं असं पीठ काढून घेतलंय की मला तीनही रंगाचा एकत्रही असा Modak बनवायचा आहे ट्राय कलरचा. त्यामुळे मी हे छोटे म्हणजे ह्याचे 2-3 Modak बनवेन आणि बाकीचे असे वेगवेगळे रंगांचे Modak बनवणार आहे. आता हे लहान जे गोळे घेतले आहेत ते तीनही असे हलक्या हाताने एकजीव करायचे आहेत, जोरात करायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने मळायचे आहेत की जेणेकरून आपले तीनही Modak तीनही रंग मोदकात वेगवेगळे दिसतील आणि त्याचा एक Modak तयार होईल. तर मी या लहान लहान 3 गोळ्यांचा एकच हा गोळा तयार केलाय आणि आता आपण ह्याचे Modak तयार करायला घेऊयात. आपण या मोदकाचा गोळा खूपच अलगद प्रमाणे करतोय, कारण कसं की या मोदकाचा गोळा करताना आपल्याला हे तिन्ही रंग वेगळे दिसले पाहिजेत, त्यामुळे अलगद हाताने करायचे आहे. आता बघा मी हातानेच अशी पारी करून घेतली आहे आणि तुम्हाला जसे Modak वळता येतात त्या प्रकारे तुम्ही ते Modak वळा. तुम्ही पहिले पाकळ्या करून घ्या, मग त्यात सारण भरा, किंवा मी पहिले सारण भरून घेते, कधी नंतर पाकळ्या करते. जसं तुम्हाला सोपं वाटतं ना त्याप्रमाणे तुम्ही हे करून घ्या. हे Modak ना तुम्हाला हाताने जमत नसेल तर असा साचाही मार्केटमध्ये भेटतो, तर त्या साच्यामध्ये बनवल्यावर तुमचं एक काय होतं, तुम्हाला अगदीच Modak सुबक बनवता येत नसेल एका साईडचे तर तुम्ही व्यवस्थित याच्यात Modak बनवून घ्यायचे, कारण ते दिसायलाही आकर्षक दिसतात. तर अशा प्रकारे साच्यात पहिले मोदकाचा म्हणजे पिठाचा गोळा भरून घ्यायचा, प्रॉपर सगळ्या साईडने आतून आपण त्याला दाबून घ्यायचं, एक शेप आणून द्यायचा. त्यानंतर आपण सारण भरायचं आणि वरना त्याला पुन्हा पीठ लावून पॅक करायचं.
तर अशा प्रकारे हे Modak असे एकसारखेच दिसतात, त्यामुळे दिसायला फारच आकर्षक वाटतात. तुम्हाला जर हाताने बनवता येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही बनवून घ्या. साच्यात आतमध्ये पीठ जेव्हा दाबताना व्यवस्थित असं सगळ्या साईडनी समान, म्हणजे असं आपली जी मोदकाची जी बाहेरची पिठाची लेअर आहे ती अगदी पातळ राहील आणि व्यवस्थित सगळीकडनं समानच राहील अशा प्रकारे ती आपण बोटाने दाबून घ्यायची. साच्यात सारण भरत असताना पण आहे ना, सारण अगदी साच्याच्या बाहेरपर्यंत आलं नाही पाहिजे, कारण आपली ही शेवटची पिठाची लेअर जी आपण म्हणजे बाहेरून लावतो ना, ती आणि आतली पिठाची लेअर एकजीव झाली पाहिजे, तर त्याला जागाही तेवढी व्यवस्थित पाहिजे, म्हणून सारण पण अगदी जास्त प्रमाणात नाही भरायचं. अशा प्रकारे मी हे सगळे Modak तयार करून घेतले आहे. आता Modak पात्रात याला 15 मिनिटं उकड काढण्यासाठी ठेवायचे. 15 मिनिटं झाले आहेत आणि आपल्या modkachi ukad काढूनही झाली आहे. बघा किती मस्त Modak आपले शिजले आहेत. कसे वाटले हे आमचे ट्राय कलरचे Modak? आवडले असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.